फडणवीस आहेत म्हणून व्यंगचित्रकार झाले, फडणवीस असते तर व्यंगचित्र झालं असतं, अशी टोलेबाजी Raj Thackeray ंनी पुण्याच्या कार्यक्रमात केली आहे. ज्येष्ठ व्यंगचित्रकार Shi Da Fadnis यांनी वयाच्या 100रीत पदार्पण केलेलं आहे आणि या निमित्तानं पुण्यात त्यांचा खास सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी आपल्या ठाकरे शैलीत Raj Thackeray ंनी फटकारे लगावले.
चंद्रकांत दादा ज्यावेळेला मगाशी बोलत होते, शिदनकडनं आपण काहीतरी घेतलं पाहिजे. मला असं वाटतं तितक्या ताठ पद्धतीने सरकार जरी चाललं कारण एवढं वय नसतानाही सरकार वाकलेलं आहे, पण जास्ती बाहेरचे लोक घेऊ नका. या झाडाची फळं पाहिजेत, याही झाडाची फळं पाहिजेत. आज खरं तर सरांचं आडनाव फडणीस, व ने वाचवलं त्यांना. फडणीस म्हणून व्यंगचित्रकार झाले, फडणवीस असते तर व्यंगचित्र झाले असते.